New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Indo English high school Kabnur येथे 9 ऑगस्ट 2025 रोजी भारत छोडो आंदोलन दिनानिमित्त भव्य क्रांती दिन जनजागृती फेरी काढण्यात आली. स्वातंत्र्य सैनिकांच्या त्याग, बलिदान आणि देशभक्तांच्या भावना रुजवण्यासाठी ही फेरी गावात व ग्रामपंचायतमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. प्रथमतः ग्रामपंचायत सरपंच सौ सुलोचना कट्टी यांच्या हस्ते देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून देशभक्तीची धगधगती मशाल पेटवण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय गटविकास अधिकारी डॉक्टर मोकाशी मॅडम यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून विस्तार अधिकारी NR Ramanna साहेब, विस्तार अधिकारी AS Katare, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, माजी सरपंच मधुकर मनेरे, संस्थेचे चेअरमन NN Kazi, Pallavi Mahadik, Madhuri Jadhav, Sapna Sawant, गट समन्वयक पाणी व स्वच्छता विभाग, वीरपत्नी अशरफबी काझी यांच्या हस्ते शिलालेखास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांचे स्वागत करण्यात आलं. यानंतर वीरपत्नी अशरफबी काझी यांचा सत्कार व गुरुकुल टॅलेंट सर्च एक्झामिनेशन 2024-25 जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळवलेला अफवान इनामदार याचा शील्ड व प्रमाणपत्र देऊन सत्कार डॉक्टर मोकाशी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांनी क्रांतिकारकांच्या त्यागाची, शौर्याची माहिती नव्या पिढीला सांगितली. कुमारी हुसना कमल शाह आणि समीक्षा कांबळे या विद्यार्थ्यांनी क्रांती दिनाचे महत्त्व स्पष्ट करणारे प्रेरणादायी भाषण केले. क्रांतीची स्मृती व शूरवीरांची कीर्ती, बलिदानाची गाथा आपल्या अनमोल शब्दातून संस्थेचे चेअरमन NN Kazi यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडली. फेरीत विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, महात्मा गांधी की जय, माधुरीला परत आणा देशभक्तीपर घोषवाक्य, फलक आणि बॅनरच्या माध्यमातून ग्रामस्थांपर्यंत संदेश पोहोचवला. दरम्यान स्वच्छता, पाणी संवर्धन आणि सामाजिक कार्य याबाबत जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमात सेक्रेटरी समीरा पिरजादे, मुख्याध्यापिका नाझिया नवाब, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या उपक्रमासाठी विद्यार्थी व ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रमाचे आभार व सूत्रसंचालन सौ पुष्पा गायकवाड यांनी केलं.